महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर.
कुणाचा पैसा खाणार नाही, कुणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे.
शिरूर तालुक्यातील हिवरे कुंभार इथे अमोल कोल्हे मतदारांशी संवाद साधण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी तेथील छोटेखानी सभा सुरू असताना एक आजोबा कोल्हेंच्या जवळ आले आणि त्यांनी खिशामधनं 1100 रुपये काढून कोल्हेंच्या हातामध्ये दिलेत. तर त्याचं झालं असं, हिवरे कुंभार येथील छोटेखानी सभेमध्ये मतदारांशी हितगुज साधताना अचानकपणे तेथील एक शेतकरी असणारे किसन तांबे आले आणि त्यांनी माईक हातामध्ये घेऊन अमोल कोल्हेंच्या पहिल्या निवडणुकीची आठवण त्यांना करून दिली. त्या पहिल्या निवडणुकीच्या वेळी शेतकरी किसन तांबे यांनी अमोल कोल्हेंना 1100 रुपये दिले होते आणि यावेळी देखील त्यांनी खिशामधनं 1100 रुपये काढले आणि अमोल कोल्हेंच्या हातावरती ठेवले. त्यानंतर अमोल कोल्हे त्यांच्या पाया पडले आणि मग पुढे काय घडलं तुम्हीच पहा.
पहिली निवडणूक झालेली आठवत आहे, बांदल साहेब होत, 1100 रुपये तुम्हाला दिले तर निवडणुकीला असे 1100 रुपये देणार आहे आणि तुम्ही निवडून येणार आहे. हा माझा शब्द आहे. काय कुणाचा पैसा खाणार नाही, कुणाचा रुपया घेणार नाही. एक खिशातला पैसा वेगळा असतो, इकडे आहे पैसे, हे पैसा वेगळा आहे म्हाताऱ्याचा. निवडून येणार तुम्ही. 100% निवडून तुम्ही येणार. माझ्या गावाला परत भेट द्यायची. माझ्या सुनाचा भाऊ आहे, माझी सून नारायणगावची आहे. बोले साहेब, माझी सून नारायणगावची आहे, तुम्ही माझ्या सुनाचा भाऊ आहे. बस, निवडणुकीला पैसे देणार, खाणार नाही.
तर तुम्ही निवडून येणार असं सांगत अमोल कोल्हेंना त्या आजोबांनी पैसे दिले. माझी सून नारायणगावची आहे, तुम्ही तिचे भाऊ आहात असं सांगत त्यांनी अमोल कोल्हेंना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे या 1100 रुपयांची आणि आजोबांची चांगलीच चर्चा रंगली आहे. आता अमोल कोल्हे निवडून येतात का, तिथे लढत कशी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या घटनेविषयी आणि शिरूरच्या निवडणुकीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.
अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.